अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण अ, थोडक्यात आज समाजशास्त्र म्हणजे sociology या वैकल्पिक विषयाबद्दल चर्चा करणार आहे. दोन्हीसाठी, एम पी एस सी आणि यू पी एस सीसाठी. एम पी एस सीचा या वर्षीचा पॅटर्न हा वर्णनात्मक म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह झालेला आहे आणि त्याच्यामुळं ऑप्शनल या विषयाला महत्त्व आलेलं आहे. त्याच्यामुळं आपण ही जी बॅच आहे sociology ची, समाजशास्त्राची, ती एक लॉन्च करतो आहे आपल्या उमाई अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर. दोन्ही लँग्वेजमध्ये असेल, सेपरेट बॅच आहे, म्हणजे एक मराठीमध्ये असेल आणि दुसरी कंप्लीट इंग्लिशमध्ये असेल. दोन्हींच्या ही नोट्ससहित रेकॉर्डेड लेक्चर वगैरे जे आहे ते डिटेल्स तुम्हाला आपल्या अकॅडमीच्या याच्यावर मिळून जाईल. तर हे ऑनलाईन बॅच आपण लॉन्च करतो आहे, रेकॉर्डिंग जे आहे, लाईव्ह लेक्चर्स वगैरे सगळे बॅचवर मिळतील. तर त्याच्यामध्ये स्टार्ट करताना आपण थोडक्यात या ऑप्शनल विषय फक्त ओळख करून देण्यासाठीचं हे लेक्चर आहे. याच्यामध्ये साधारणपणे ज्यांना माहीत असेल किंवा माहीत नसेल तर दोन्ही पद्धतीने आपण पाहिलं तर साधारण अडीचशे मार्क्सचा पेपर असतो बघा. अडीचशे मार्क्सचा जो आहे एक पेपर असतो तुमचा साधारणपणे. त्याच्यामुळे वैकल्पिक विषयाला खूप महत्त्व आहे. पेपर वन आणि पेपर टू, पेपर टू अडीचशे मार्काचा असतो साधारणपणे. तर दोन्ही मिळून जे आहे साधारण पाचशे मार्काचं वेटेज आहे. पाचशे मार्काचं वेटेज ह्या दोन्ही मिळून पेपरला आहे. याच्यामध्ये जास्तीत जास्त स्कोअर केल्यानंतर तुमच्या ज जवळचा रँक जातो, म्हणजे जे काय सगळे रँक आहेत यू पी एस सीमध्ये किंवा आता एम पी एस सीमध्ये जो पॅटर्न असेल डेप्युटी कलेक्टरपासून जे सगळे पोस्टचं आहे तर ते आपल्याला जवळ जाण्यासाठी इथं मदत होते. अनेक जणांचं वैकल्पिक विषय कोणता घ्यायचा याच्याबद्दल भरपूर चर्चा करता येईल की काय काय ऑप्शन्स आहे, वैकल्पिक विषय कसा निवडावा याच्याबद्दल आपल्याला थोडक्यात बरंच काही बोलता येईल. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट आहे वैकल्पिक विषय निवडताना कोणत्याही विषयाचा, म्हणजे तुम्ही कोणताही घ्या त्याचा काही इश्यू नाही. समाजशास्त्राचं सांगताना माझं असं सांगणं राहील की जे आपले एन सी आर टीचे पुस्तकं आहेत इंग्लिश माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी, एन सी आर टीचे समाजशास्त्राचे जे पुस्तकं आहेत त्या समाजशास्त्राच्या पुस्तकाचं एकदा थोडंसं रीडिंग करून घ्या की कशा प्रकारे आहे. त्याच्यानंतर जे मराठी माध्यमातून प्रिपेअर करणार आहे त्यांच्यासाठी आपले महाराष्ट्र शासनाच्या बोर्डचे अकरावी बारावीचे पुस्तकं आहेत बघा, अकरावी आणि बारावीचे ते पुस्तकं थोडक्यात एकदा त्यांचं पाहून त्याचे लेक्चर्स आपण अपलोड करणार आहे. एन सी आर टीचे पण अकरावी बारावीचे पण, जे आपल्या जी एस वनच्या टॉपिकसाठी भारतीय समाजासाठी समाजासाठी उपयोगात येतील दोन्ही पण, तर ते आपण लॉन्च करणार आहे दोन्ही याच्यामध्ये. तर जी एस वनच्या टॉपिकसाठी आपण हे पाहणारच आहे, त्याची एक वेगळी बॅच असेल आपली जी एस वनची भारतीय समाजाची, त्याच्यामध्ये आपण हे सगळं पाहू पाहूया. तर हे बेसिक आहे की ऑप्शनल कसा निवडा. ऑप्शनल निवडीसाठी साधारण तुम्ही दोन ते तीन क्रायटेरिया वापरायला पाहिजे. पहिलं म्हणजे त्यांचे एन सी आर टीचे बेसिक किंवा स्टेट बोर्डचे बेसिक बुक्स पाहून घेणे, जे काय आहे त्याचं वरवर स्कॅन केले तरी चालेल. दुसरा मेजर क्रायटेरिया जो आहे तो टाईमचा आहे बघा, की वेळ साधारण तुम्हाला वेळ किती अवेलेबल आहे, कारण की ओव्हरलोडेड शेड्यूल असतं. G S one two three four optional, त्याच्यानंतर एस ए आहे अडीचशे मार्काचा, असं ओव्हरलो ओव्हरलोडेड शेड्यूल आहे, त्याच्यामुळं वेळेचं बंधन आहे. त्याच्यामुळं sociology ला सो कॉल्ड म्हटलं तरी चालेल, sociology ला थोडी एज मिळते आपल्याला की पेपरला जे आहे ते पेपरला थोडासा कम्पॅरेटिव्हली सिलेबस थोडासा त्या मानाने कमी आहे. म्हणजे त्याचं जे आहे कन्सेप्च्युअल ओरिएंटेशन वगैरेमध्ये काहीच फरक नाही आहे, but as a syllabus when we consider the time with respect to syllabus at that time time is major thing. त्याच्यामुळे वेळ बऱ्यापैकी तुम्हाला इथे बाकीच्या ऑफ सब्जेक्टला देण्यासाठी वाव आहे. हा एक प्लस पॉईंट आहे, पण that is not with respect to academics. तर अकॅडमिक्सच्या दृष्टिकोनातून नाही, तर फक्त वेळेच्या दृष्टिकोनातून मी सांगितलं. तर तिसरी याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे की मार्कांचं काय, म्हणजे हे सगळं ठीक झालं की मार्क्स कसे येतात. तर ओव्हरऑल आत्तापर्यंत आपण रेकॉर्ड पाहिलं सोशोलॉजी समाजशास्त्राचं, तर बेसिक अभ्यास असेल तरी पण ॲव्हरेज मार्क येतात. फक्त याच्यामध्ये सोशोलॉजीमध्ये एकच पॉईंट आहे ज्याच्यामध्ये कॉमन सेन्स नावाची एक गोष्ट येते. म्हणजे त्याच्यावर आपण थोडक्यात चर् हेच करू की काय काय आहे कॉमन सेन्स नावाची एक गोष्ट आहे. म्हणजे जे काय आपल्याला कॉमन सेन्सिकल समाजशास्त्र हा विषय असा आहे की जन्म घेतल्यापासून जे काय आहे सगळे लिव्हिंग बिईंग्स, त्या सगळ्यांना, ह्युमन्स ऑफकोर्स, सगळ्यांना समाजशास्त्राविषयी काही ना काही नॉलेज असतं. थोडं का होईना त्यांना काही ना काही त्याबद्दल सब्जेक्टविषयी नॉलेज असतं, कारण की आपण स्वतः त्या समाजाचा भाग आहे, त्याचा घटक आहे. पहिल्यांदा एक संस्था म्हणून आपण कुटुंबात जन्माला येतो, त्याच्यानंतर वेगवेगळे त्याचे पार्ट्स पडतात सगळे. जर तुम्हाला ॲव्हरेज मार्क्स आणि आय एसचे मार्क्स ह्याच्यामध्ये फरक काय पडतो, किंवा एम पी एस सीमध्ये डेप्युटी कलेक्टरचे त्याच्यामध्ये फरक काय पडतो, तर कॉमन सेन्सच्या पुढं जा जाता आलं पाहिजे सोशोलॉजीमध्ये. समाजशास्त्रामध्ये कॉमन सेन्सच्या पुढे ज्यांना जाता येतं त्यांना ते मार्क्स पाडता येतात. ह्याचे अनेक उदाहरणं आहेत आपल्याकडे. आपले स्व कॅन्डिडेट आहेत जे स्वतः I A S झालेले आहेत समाजशास्त्र घेऊन, त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये चर्चा करता येईल की बाबा टेस्ट सिरीजमध्ये कसं लिहायचं, थिंकर्स कसे लिहायचे, ते आपण आपल्या बॅचेसमध्ये पाहूया. हा कॉमन सेन्सचा डिफरन्स आहे. एक कॉमन सेन्सचं उदाहरण तुम्हाला सांग ह्याच्यामध्ये सांगता येईल. साधारणपणे आपण ज्यावेळेस काही गोष्टींचा विचार करतो बघा की कॉमन सेन्सचं एक उदाहरण म्हणून की फरक कसा पडतो समाजशास्त्राचा विचार करताना आणि नॉर्मल कॉमन सेन्सिकल विचार करताना. जर ज्या वेळेस आपण दोन गोष्टी आहेत बघा, there is two things, sex and gender. Sex and gender, sex म्हणजे लिंग आणि जेंडर म्हणजे लिंगभाव, या दोन गोष्टी आहेत. तर सेक्समध्ये जे आहे that is जे आहे it's biological, either it will be male female किंवा जे काय आत्ता L G B T Q सगळं आहे त्याच्यापैकी काहीही पार्ट असेल, but it's totally biological, it is not defined by society, not defined by family. कुटुंबाने ते त्याची व्याख्या केलेली नाही आहे किंवा समाजाने केलेली नाही आहे की देशाने पण केलेली नाही आहे कोणत्या. त्याच्या तुलनेत जेंडर जे आहे ते जेंडर मीन्स लिंगभाव, जो की सोसायटल कन्स्ट्रक्शन आहे, म्हणजे जे समाजाने तयार केलेला जो काय आहे त्याला जेंडर म्हणतात, लिंगभाव असं साधारणपणे आपण म्हणतो. मग ह्याच्यामध्ये काय काय येतं, तर ह्याचं उदाहरण आपण साधं पाहिलं तर बऱ्याच सोसायटींमध्ये म्हणजे आत्ता थोडंसं मॉडर्नायझेशनच्या काळामध्ये महिला सशक्तीकरण सक्षमीकरण जे सगळं होतं त्याच्यामध्ये आपण ज्यावेळेस पाहतो की जेंडर जे आहे, लिंगभाव जे आहे त्याच्यामध्ये महिला मुलींनी घरचं काम करावं हे काय कुणी डिफाईन केलेलं नाही. It's not by nature, it's defined by society, हे समाजाने सांगितलेलं आहे. तर उदाहरण म्हणून सांगितलं की अशा प्रकारे हा कॉमन सेन्सिकल डिफरन्स जो आहे हा समाजशास्त्रातून येतो. त्याच्यामुळे ह्या समाजशास्त्राचा स्टडी करताना आपल्याला हा कॉमन सेन्सिकल गोष्टी टाळायच्यात. हे साधारण ओव्हरऑल पेपरविषयी आपण चर्चा केलेली आहे. आणखी त्याच्यामध्ये थोडंसं पुढं पाहू, परत एकदा हे जे सांगितले त्याच्यावर थोडक्यात पाहतो बघा. ही बॅच लॉन्च करताना काय काय आपले मेजर टार्गेट्स असतील मी तुम्हाला सांगितलं की जास्तीत जास्त with respect to time syllabus संपवणे, त्याच्या मॅक्सिमम रिव्हिजन करून मार्क्स फेच करणे. कारण की ही एक्झाम आहे, एक्झाममध्ये ज्याला जास्त मार्क्स पडणार ऑफकोर्स त्याचं सिलेक्शन होणार आहे. त्याच्यामुळं ते करताना सिलेबस चूज करताना व्यवस्थित करा. बॅचचं जे आहे ते बॅचचे रेग्युलर आपले व्हिडिओ त्याच्यामध्ये लॉन्च होतील. पेपर जो आहे ऑप्शनलचा पाचशे मार्काचा असतो, त्याच्यामुळे भरपूर वेटेज आहे. ह्याच्यामध्येच तुमची पोस्ट ठरते की तुम्ही I A S होणार की लिस्टच्या बाहेर जाणार, त्याच्यामुळे ही फार महत्त्वाचं आहे. एन सी आर टी आणि ह्याचं जे थोडक्यात आपण पाहिलं बोर्डाचं, त्याच्यानंतर ऑप्शनल कसा निवडावा याचे तीन पॉईंट पाहिलेत. आणि हे कॉमन सेन्सिकल गोष्टी ज्या आहेत त्या सम समाजशास्त्रामध्ये कशा अडचणीच्या येतात आणि त्याच्यातून बाहेर कसं पडायचं हे आपण थोडक्यात पाहिलं. आता या समाजशास्त्र विषयाविषयी थोडक्यात चर्चा करू की नक्की काय आहे समाजशास्त्राचं. सो समाजशास्त्र म्हणजे सोशोलॉजी म्हणजे काय, हे बेसिक थिंग आपल्याला याच्यातले फर्स्ट अंडरस्टँड करून घेऊ. एकदम इंट्रोडक्टरी लेक्चर, त्याच्यानंतर आपण डिटेल थिंकर्स वगैरे सगळं पाहूया. पहिली गोष्ट ह्याच्यामध्ये आहे की या शब्दाचे दोन भाग पडतात, एक म्हणजे समाज आणि दुसरं म्हणजे शास्त्र. समाज आणि शास्त्र हे दोन भाग पडतात. समाज म्हणजे काय, समाजशास्त्र it's basically हा वैज्ञानिक अभ्यास आहे समाजाचा, सोसायटीचा. It's purely scientific study of society. Society म्हणजे काय, तर ह्याच्यामध्ये दोन फरक पडतात. त्याचा रिलेटिव्ह स्टडी पण आहे सिलेबसमध्ये, तो आपण पाहूच. सायकोलॉजी एक येते बघा, म्हणजे तुमचं साधारण मानसशास्त्र आहे, मानसशास्त्र आहे आणि समाजशास्त्र आहे. ह्याच्यात थोडासा आपल्याला गड गडबड होते. सायकोलॉजीचा ऑप्शनल पण आहे एक्झामला, ज्यांना गे इंटरेस्ट आहे त्यांच्यासाठी. मानसशास्त्र हा बेसिकली सेल्फ जे आहे, माइंडचे जे जे प्रोजेक्शन्स आहे, बिहेवियरल जे आहे त्याच्यावर स्टडी केला जातो. समाजशास्त्रांमध्ये माणसा माणसांचा, माणूस समाज, समाज समाज किंवा एक समाज अनेक समाज असं साधारणपणे त्यांच्या परस्पर संबंधाचा अभ्यास होतो. हा मेजर डिफरन्स आहे समाजशास्त्रामध्ये. मग कोणत्याही विज्ञानाचे काही भाग पडतात बघा. विज्ञानाचे काय भाग आहे की विज्ञान जे आहे ते तर्कावर आधारित आहे, तर्क, फॅक्ट्स, त्याच्यानंतर एक्सपेरिमेंटेशन जे सगळं आहे. तर समाजशास्त्र हे टोटली सायंटिफिक आहे, जे काय आहे त्याच्यामध्ये लॉ इलॉजिकल गोष्टींचा त्याला स्थानच नाही. Basically it's science, that's why it is. कोणत्याही सायन्समध्ये काय काय असतं, the first thing is that की निरीक्षण आहे तुमचं, ऑब्झर्वेशन करणे.
निरीक्षण आहे, त्याच्यानंतर आपण काही तथ्य मांडतो, त्याला आपण थिअरीज म्हणतो, जे आहेत वेगवेगळ्या थिअरीज आहेत. त्याच्यानंतर त्या थिअरीज आपण सारख्या टेस्टिंग करतो, म्हणजे एक्सपेरिमेंट करतो, आपण प्रयोग करतो. आणि शेवटी जे आहे शेवटी जे आहे त्या प्रयोगांती आपण काहीतरी निष्कर्षापर्यंत पोहोचतो आणि त्याचनंतर कोणत्याही विज्ञानामध्ये को एखाद्या थिअरीला मान्यता मिळते. हे साधारण विज्ञानाचे चार ते पाच टप्पे आहे. काय काय निरीक्षण आहे तुमचं, तथ्य आहेत, त्याच्यानंतर त्याचं एक्सपेरिमेंटेशन आहे आणि शेवटी निष्कर्ष. आणि ह्याच्यानंतर हे वारंवार पडताळून पाहिल्यानंतर ज्यावेळेस काहीतरी फायनल ठरतं त्याच्यानंतर ती थिअरी अजम्पशन येते. म्हणजे विज्ञानमध्ये तुम्ही पाहिले असेल न्यूटनचा नियम आहे, सगळे जे आहेत ते based on this on the similar line समाजशास्त्रामध्ये या सगळ्या गोष्टी याच पद्धतीने घडतात. म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा निरीक्षण आहे सोसायटीचं आहे, त्याच्यानंतर तथ्य त्याच्याविषयी मांडली जातात, एक्सपेरिमेंटेशन वेगवेगळे केले जातात. ते एक्सपेरिमेंटेशनच्या रिसर्च मेथड पण आपल्याला सिलेबसमध्ये आहे की समाजशास्त्रामध्ये कोणत्या रिसर्च मेथड, संशोधनाच्या कोणत्या कोणत्या पद्धती वापरल्या गेलेल्या आहेत, त्याचा आपण आपल्याला सिलेबसच्या फर्स्ट पेपरमध्ये त्याचा पार्ट आहे बघा. आणि फायनली हे सगळं कन्क्लूड करताना त्याचा निष्कर्ष मांडला जातो आणि त्याच्यानंतर जे आहे ते साधारणपणे तो जे वैज्ञानिक सत्य आहे ते साधारण समाजाप्रती समाजाच्या पुढे अभ्यासाला येतात, अशा प्रकारचं आहे हे साधारण आहे. मग सोसायटीच्या बाबतीत पण सेम आहे का? तर सेम आहे. समाजशास्त्राच्या बाबतीमध्ये सेम आहे. समाजशास्त्राचा जो फाउंडर आहे, भारतीय समाजशास्त्राचे फाउंडर हे ऑगस्ट कॉम्ट म्हणून जे आहेत ते मान सॉरी ओव्हरऑल सोसायटीचे समाजशास्त्राचे जे आहे ते ऑगस्ट कॉम्ट म्हणून जे आहेत ते साधारणपणे मानले जातात. ह्यांच्या वेगवेगळ्या थिअरी आपल्याला सिलेबसला आहे, आपण त्या सिलेबसला आल्यावर त्याच्यावर डिटेल पाहू, फक्त माहीत असं म्हणून आहे. ऑगस्ट कॉम्ट यांनी समाजशास्त्र या विषयाची रचना केली. सगळ्यांना पहिल्यांदा हा विषय सांगितला की हा सायन्स आहे. त्याच्यानंतर भारतामध्ये समाजशास्त्राची जी स्थापना आहे ते सदाशिव घुरे नावाचे वैज्ञानिक आहेत, सदाशिव घुरे नावाचे वैज्ञानिक आहेत, यांनी साधारणपणे भारतामध्ये समाजशास्त्राची पहिली शाखा मुंबईमध्ये सुरुवात केलेली आहे. मुंबईत पहिली शाखा झालेली आहे ती सदाशिव घुरे यांची आहे. हे सगळ्यांच्या मागे ही हिस्ट्री बघा, आपण त्या हिस्ट्रीचा पण डिटेल स्टडी करणार आहे काय काय आहे समाजशास्त्रामध्ये. तर ज्यावेळेस भारतामध्ये समाजशास्त्राची स्थापना होत होती तर त्याला पार्श्वभूमी आहे. ओव्हरऑल ह्याला पण पार्श्वभूमी म्हणजे समाजशास्त्र या विषयाची स्थापनाच मुळात औद्योगिक क्रांतीच्या दरम्यान झालेली, की जे सगळे बदल घडत होते. तुम्ही जर पाहिलं असेल हिस्ट्रीमध्ये बरंच आहे, त्याचे डिटेल आपण पाहू थोडक्यात म्हणून त्याचं सांगतो की औद्योगिक क्रांती जे आहे, इंडस्ट्रीयल रिव्होल्युशन जे झालं, म्हणजे औद्योगिक क्रांती म्हणजे काय झाली की आधीचं जे सगळं आर्थिक जी रचना होती ती कशावर अवलंबून होती, आधीची आर्थिक रचना ही पूर्णपणे साधारण जमिनीशी रिलेटेड जी लोकं आहेत, लेबर आहे, फार्मिंग आहे आणि फ्युडल सोसायटी जे आहे सरंजामी वर्ग, त्याच्यातून आर्थिक सगळी गणितं होती. त्याच्यानंतर औद्योगिक क्रांती झाली म्हणजे काय, जे मॅन्युअल कामं होती ती मशिनीने व्हायला लागली, मोठ्या प्रमाणात मास प्रोडक्शन आलं, कन्व्हेअर बेल्ट आले आणि त्या काळात समाजाची जी सगळी गडबड झालेली आहे ती गडबड जी आहे त्याचा अभ्यास फर्स्ट टाईम ऑगस्ट कॉम्ट यांनी केला आणि त्याच्यातून समाजशास्त्राची ही एक शाखा उदयास आली समाजशास्त्राची आणि ती नंतर जगभरात सगळ्या युनिव्हर्सिटीजमध्ये आलेली आहे. भारत भारतामध्ये पण याचं पूर्ण झालेलं आहे. भारताचे फाउंडर जे आहे ते सदाशिव घुरे आहे. सदाशिव घुरे यांनी अचानक केलं का? तर नाही.
ज्या वेळेस ब्रिटिश रूल करत होते तर ब्रिटिशांना रूल करताना, राज्य करताना भारतावर अनेक अडचणी आल्या. म्हणजे वेगवेगळी संस्कृती आहे, डायव्हर्सिफिकेशन, विविधता आहे भारतामध्ये पूर्ण, अनेक संस्कृती वेगवेगळ्या भागांमध्ये आहेत. तर या सगळ्यांचा अभ्यास करण्यासाठी म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला रूल करायचं आहे तर तुम्हाला तिथलं कल्चर, संस्कृतीचं पूर्ण ज्ञान पाहिजे. त्याच्यासाठी ब्रिटिश जे आहेत त्यांच्या त्यांच्या जे साधारण युनिव्हर्सिटीज होत्या त्या काळातल्या, त्याच्यातून अनेक ब्रिटिश अँथ्रोपोलॉजिस्ट म्हणजे मानववंशशास्त्राचे, ब्रिटिश मानववंशशास्त्राचे अनेक लोक भारतात आले आणि ते सोशल अँथ्रोपोलॉजी नावाचं त्यांचं साधारणपणे स्टडीचं जो आहे क्षेत्र होतं त्यांचं, म्हणजे सामाजिक मानववंशशास्त्राचा ते अभ्यास करायचे. मग हळूहळू हळूहळू यांच्या अंडर साधारण गुर्हे यांनी स्टडी केला आणि सामाजिक मानववंशशास्त्राचा जो बदल आहे तो बदल पुढे समाजशास्त्रामध्ये झालेला आहे. अशा प्रकारचे साधारण चेंजेस आहे. आणि त्याच्यानंतर मुंबई विद्यापीठामध्ये पहिल्यांदा ह्याची शाखा उघडली. आता ह्याचे आणखी बरंच पुढं आलेलं आहे. आता इंडियन ह्याच्यामध्ये सध्याचे अनेक संशोधक आहेत, याच्यावर करंटचे पण क्वेश्चन्स येतात, ते आपल्याला कशातून पाहता येतील ते थोडक्यात आपण त्याच्यामध्ये नंतर पाहूया. हे थोडक्यात सांगितलं की समाजशास्त्र या विषयाचं काय काय त्याच्यामध्ये डिटेल आहेत. अनेक विषय आपल्याला याच्यामध्ये घ्यायचे जे आपल्या डे टू डे लाईफला रिलेट करतात, म्हणजे रोजच्या लाईफमध्ये आपल्याला अनेक याच्याशी रिलेटेड सब्जेक्ट आहेत बघा, त्याच्यामध्ये आपण त्याची चर्चा करणार आहे की कोणते कोणते आपल्याला बेसिक सब्जेक्ट आहेत. तर ह्याच्यामध्ये आणखी करंटचं ज्यावेळेस आपण करतो म्हणजे पेपर वन जो आहे समाजशास्त्राचा, तो पेपर वन साधारण थिअरी बेस आहे. ह्या पेपरवर थोडी चर्चा करू की दोन्ही पेपर आपले कसे आहेत. तुम्ही त्याचा सिलेबस जर पाहिला, आपण सिलेबसचे दोन लेक्चर घेणार आहे, त्या सिलेबसच्या लेक्चरमधून पण पाहू. पेपर वन आणि पेपर टू असे दोन लेक्चर आहे, दोन पेपर आहे. त्यांचं जे पेपर वन आहे तो ओव्हरऑल सगळ्या समाजशास्त्राचा अभ्यास करतो, म्हणजे अगदी आपण सांगितलं ऑगस्ट कॉम्टपासून कार्ल मार्क्स वगैरे सगळ्यांचा स्टडी पेपर वनमध्ये आहे. पेपर वन हा थिअरी बेस्ड पेपर आहे बघा, मॅक्सिमम मॅक्सिमम याच्यामध्ये थिअरी आहे. दुसरा पेपर जो आहे तो दुसरा पेपर हा भारतीय समाज म्हणजे इंडियन सोसायटीचा आहे, भारतीय स समाजशास्त्राचा आहे, इंडियन सोशोलॉजीचा दुसरा पेपर आहे. इंडियन सोशोलॉजीमध्ये ऑलमोस्ट करंटचे क्वेश्चन जास्त येतात बघा, करंटचे, आणि जे की इंडिया भारताच्या रिलेटेड आहे. मग ह्याचा एक पेपरचा पण आपण लेक्चर घेऊ की दोन हजार चोवीसचा समाजशास्त्राचा पेपर कसा होता, त्याच्यावर आपण याच्या माध्यमातून चर्चा आपल्याला करता येईल की बाबा काय काय त्या समाजशास्त्राच्या पेपरमध्ये दोन हजार चोवीसच्या आलं होतं. पण जनरली हा पेपर करंटचा आहे, म्हणजे करंटचे क्वेश्चन्स ह्याच्यावर खूप सारे हे ह्याच्यामध्ये येतात. पेपर वनमध्ये काय काय आहे, पेपर वनमध्ये मेजर जे आहे ते थेरॉटिकल पर्स्पेक्टिव्ह आहे, थिंकर्स आहेत, बरेच थिंकर्स आहेत, आपण ते थिंकर्स पाहणार आहेत. म्हणजे कार्ल मार्क्स आहे, एमिल डर्केम आहे, त्यांच्या वेगवेगळ्या थिअरीज आहेत, त्याच्यावर आपण चर्चा करणार आहे. दुसरा जो पेपर आहे तो दुसरा पेपर हा आपला सॉरी दुसरा जे आहे रिसर्च मेथड नावाची गोष्ट आहे. रिसर्च मेथड जे आहे, रिसर्च मेथड कशा आहेत, मग त्याच्यावर काय काय क्वेश्चन्स विचारलेत, हे साधारण सेकंड पेपरमध्ये येतं, फर्स्ट पेपरमध्ये येतं की संशोधनाच्या वेगवेगळ्या पद्धती काय आहेत, मग क्वेश्चनरीज आहेत का, किंवा फील्ड स्टडी नावाची एक गोष्ट आहे जी एकोणीसशे पंचावन्न ज्या सुरुवातीला ज्यावेळेस समाजशास्त्राचा काळ होता त्या काळामध्ये प्रत्यक्ष ज्या ठिकाणी हे होता ते लेक्चर्स, ज्या ठिकाणी साधारणपणे आपल्याला ज्या भागाचा अभ्यास करायचा तर तिथं जाऊन राहणे, तिथल्या लोकांचा अभ्यास करणे, एकमेकांचा संबंधाचा अभ्यास करणे, हे साधारणपणे रिसर्च मेथड्समध्ये होतं. त्याच्यानंतर भारतीय समाजाचा अभ्यास सेकंड पेपरमध्ये आहे. मग ह्याच्यामध्ये टोटल ओव्हरऑल इंडियन सोसायटीचा म्हणजे अगदी सदाशिव गुर्हेपासून आत्तापर्यंतचा आहे. मग ह्याच्यामध्ये काही एक एक्झाम्पल म्हणून सांगतो की एक जजमानी सिस्टीम नावाची जजमानी सिस्टीम जे आहे किंवा जजमानी पद्धत जी आहे ती नावाची एक गोष्ट आहे, जजमानी सिस्टीम. ह्याच्यामध्ये हे will William वायझर नावाचे एक थिंकर होते, विल्यम वायझर विल्यम वायझर हे ब्रिटिश थिंकर्स होते. ह्यांनी जजमानी सिस्टीम नावाचं नवीन सिस्टीम काढली. जजमानी सिस्टीम जी आहे, तर जजमानी सिस्टीम कशी आहे, पद्धत कशी आहे जजमानी सिस्टीम, तर जजमानी सिस्टीममध्ये बेसिकली ह्यांचं असं म्हणणं होतं की भारत भारत जो आहे, भारताचं खेडं हे इटसेल्फ रिपब्लिक आहे. मी एक उदाहरणासाठी सांगतो की पेपर टूमध्ये कशा प्रकारचं आहे की Indian villages are republic, Indian villages Indian villages are republic म्हणजे काय, भारतीय भारतीय खेडे हे प्रजासत्ताक आहे. आणि दुसरं गोष्ट त्यांनी सांगितली होती की हे सेल्फ सफिशियंट आहेत, सेल्फ सफिशियंट आहेत म्हणजे काय, सेल्फ सफिशियंट म्हणजे काय, साधारणपणे सगळं स्वतःचं जे आहे ते स्वतःचं त्या खेड्यामध्ये बघतं. जे काय आलुतेदार बलुतेदार पद्धत होती ती ह्याच्यामध्ये साधारण येते. इंडियन विलेजेस आर रिपब्लिक, मग रिपब्लिक हे म्हणजे काय आहे ह्याच्यावर आपल्याला हे कोणी सांगितलं तर विल्यम वायझर यांनी. म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की ते ज्यावेळेस भारतात आले आणि भारतात आल्यावर त्यांनी त्याचा अभ्यास केला, आपल्या इथल्या सर्व खेड्यांचा वगैरे सगळा जो स्टडी केला आणि त्याच्यावरून त्यांचं असं मत बनलं की इंडियन विलेजेस आर रिपब्लिक म्हणजे इथं जे आहे ते त्यांचं सगळं जे आहे म्हणजे ऑक्युपेशनच्या स्पेसिफिक म्हणजे व्यवसायानुसार लोकं आहेत, काम करणारे आहे, कोणी शेती करते, कोणी जे आहे आयर्न स्मिथ आहे म्हणजे लोखंडाची कामं करते, कोणी मातीचं काम करते, अशा प्रकारे. आणि ते एकमेकांशी रिलेटेड आहेत अशा प्रकारे की त्यांना बाहेर जाण्याची गरज पडत नाही. तर अशी थिअरी मांडली होती. ह्याच्यावर अनेक जणांनी क्रिटिसाइज केलं बघा. म्हणजे क्रिटिसाइज करताना इटसेल्फ बाबासाहेब आंबेडकर जे आहेत त्यांनी सांगितलं की हे बाय चॉईस नाही आहे, म्हणजे व्यवसायाचं जे आहे ते बाय चॉईस नाही आहे, it should be by choice, म्हणजे हे चॉईस करण्यावर असावं, हे बाय इनहेरिटन्स आहे. त्याच्यामुळे ह्यांच्यावर आक्षेप घेणारे अनेक लोक आहेत. पण अशा प्रकारचं जे आहे हा स्टडी आपल्याला पेपर टूमध्ये थोडक्यात येतो. किंवा आणखी एक आहे की गुहा आहे, त्यांच्याविषयी त्यांचा क्वेश्चन पण आलेला आहे पेपरला, की त्याच्यामध्ये काय सांगितलं त्यांनी की सबाल्टर्न नावाची एक कन्सेप्ट आणली आहे त्यांनी, सबाल्टर्न स्टडी, तो पण येईल आपल्याला. सबाल्टर्न स्टडी, सबाल्टर्न स्टडी म्हणजे काय साधारण याचा अर्थ सांगतो मी थोडक्यात, आलंच वर्ड्स तर. सबाल्टर्न स्टडीमध्ये काय सांगितलं की जेव्हा आत्तापर्यंत समाजशास्त्रामध्ये बघ सायन्स ज्याप्रमाणे समाज उत्क्रांत होतोय, म्हणजे अश्मयुगापासून आत्तापर्यंत सोसायटी ही उत्क्रांत होत आलेली आहे. म्हणजे सुरुवातीला जे आहे अश्मयुगाच्या आधी किंवा अश्मयुगामध्ये लोक भटकंती करायचे, अश्मयुगाच्या आधी साधारण लोक भटकंती करायचे, भटकंती केल्यानंतर त्यांचं जे आहे गुहेत राहणे खाणे ते तुम्ही वाचलं असेल कुठेतरी. त्याच्यानंतर अश्मयुगामध्ये सा आगीचा शोध लागला, थोडं चाकाचा शोध लागला, नंतर जे आहे शेतीचा एक साधारण शोध हे मोठं इन्व्हेन्शन होतं आणि शेतीच्या शोधानंतर एक प्रकारची स्थिरता आली मानवी समाजामध्ये आणि मग लोक एका जागेवर राहून सरप्लस जे आहे ते प्रोडक्शन आहे ते घ्यायला लागले आणि तिथून पुढे जे आहे ते क त्याचं जे सगळं स्ट्रक्चर आलेलं आहे बघा त्या ह्याचं, तर ते जे आहे जजमानी ते त्या प्रकारचं. नंतर सोसायटी उत्क्रांत होत गेली, मग वेगवेगळ्या सोसायटीचे टप्पे आहेत, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा एक टप्पा आला जो सिंधू संस्कृतीचा होता. सिंधू संस्कृतीमध्ये फर्स्ट सिव्हिलायझेशन मानलं जातं, म्हणजे पहिलं नागरिकीकरण जे आहे ते सिंधू संस्कृतीमध्ये झालं, त्याला हडप्पा कल्चर पण आपण म्हणतो. तर फर्स्ट सिव्हिलायझेशन आहे. मग त्याच्यानंतर परत वैदिक काळ, असं हिस्टॉरिकलमध्ये जे आहे तर समाज उत्क्रांत होत आला आहे आणि त्याप्रमाणे आत्ताचा जो आधुनिक समाज आहे ह्याचं कंटिन्युअस प्रोसेस आहे. म्हणजे समाज सोसायटी हे एका it it's like a living being, म्हणजे एक जिवंत असण्यासारखं, जिवंत जिवंत जे आहे म्हणजे ज्याच्यामध्ये लाईफ असतं त्या प्रकारे सोसायटी आहे. It's moves ahead with time, ते वेळेनुसार पुढं चाललेले आहे. त्याच्यामुळे हे जे सगळं चाललं आहे आत्ता तेव्हापासून आत्तापर्यंत जे आहे त्याचप्रमाणे समाजशास्त्र ही जी शाखा आहे ह्याचा समाज हा पहिल्यापासूनच आहे, पण त्याचा वैज्ञानिक अभ्यास ऑगस्ट कॉम्टपासून सुरू झाला, पण तो अभ्यास पण उत्क्रांत होतोय. तो उत्क्रांत होत होत साधारणपणे नंतर नवनवीन शाखा आल्या आणि रणजित गुहा जे आहे यांनी सबाल्टर्न स्टडी नावाची एक गोष्ट मांडली. सबाल्टर्न स्टडी म्हणजे काय, जे मुख्य प्रवाहाचा अभ्यास आहे, म्हणजे आत्तापर्यंत जे जे समाजशास्त्रामध्ये मांडले गेले किंवा इतर कोणतेही कोणताही तुम्ही विषय घ्या, की इतिहास घ्या, भूगोल घ्या, जे जे आहे की जे जे प्रत्यक्षात मांडले गेले त्याचा जो फ्लो आहे तो मुख्यत्वे केंद्रित राहिलेला आहे एक सृजन किंवा इलिट लोकांच्या सोबत. तर सबाल्टर्न स्टडी ही फर्स्ट रणजित गुहा यांनी मांडलेली आहे. ह्याच्यावर ह्यांच्यावर टीका पण झालेली आहे, त्याच्यावर आपण पाहूया भरपूर. त्याच्यावर दोन्ही आहे, क्रिटिक्स आहेत, प्रो लोक पण आहे. सबाल्टर्न स्टडी हा रणजित गुहांचा कन्सेप्ट आहे किंवा हिस्ट्रीमध्ये रोमिला थापर यांचा आहे बघा. सबाल्टर्न स्टडीमध्ये काय करतात की सोसायटीचा अभ्यास करताना विथ रिस्पेक्ट टू किंग्स, म्हणजे जे राजकीय लोक आहेत, पॉवरफुल लोक आहेत किंवा ट्रेड्समॅन आहेत, यांच्या दृष्टिकोनातून न करताना त्यावेळेसचं सामान्य लोकांचं जीवन काय होतं, ते कसे जगत होते आणि त्यांच्या दृष्टीने राज्य काय होतं, त्यांच्या दृष्टीने समाज काय होता, त्यांच्या दृष्टीने व्यापार काय होता, ते या सगळ्या गोष्टींकडे कसे पाहत होते, या दृष्टिकोनातून एक अभ्यास केला गेला. तो रणजित गुहांनी भारतीय समाजाच्या बाबतीत पहिल्यांदा केला. मग त्याच्यानंतर बरेच लोक आले त्याच्यामध्ये, त्याच्यावर चर्चा करता येईल किंवा ए आर देसाईंचं पण आहे. असं ओव्हरऑल पेपर टूमध्ये आपल्याला हे सिलेबसमध्ये वेगवेगळे पॉईंट्स येणार आहे. त्याच्यामध्ये हे पेपर वनचं आणि पेपर टूचं थोडक्यात थेरॉटिकल काय काय येईल ह्याचं एक एक्झाम्पल सांगितलं. तर याचे क्वेश्चन्स कसे येतात बघा, तर याचं स्वरूप जे आहे पेपर वनचे प्रश्न येताना जे आहे ते थिंकर्सचे क्वेश्चन्स हे डायरेक्टली येतात, म्हणजे तुम्हाला डायरेक्टली ते थेरॉटिकल पार्ट्स आणि तो छोटा आहे तेवढा त्यांचे जे जे थिअरीज आहे, समजा डर्केम आहे पेपर वनला तर त्यांची सुसाईडची थिअरी आहे आत्महत्येची, त्याच्यावर त्यांनी लिहिले तर ते तुमचं जसं तसं पाहिजे. पेपर टूला थेरॉटिकल पार्ट कमी असतो तरी पण एम एन श्रीनिवास जे आहेत थिंकर त्यांचं पण म्हैसूर विलेजमध्ये, म्हैसूर शहरामध्ये एक गाव आहे तिथला स्टडी आहे रामपुरा नावाचं, तर तो स्टडी डायरेक्टली विचारला जातो. असे साधारणपणे पेपर वनला almost seventy to eighty percent हा थेरॉटिकल पेपर असतो जो की तुमच्या एक स्टॅटिकल अभ्यासाने कव्हर करता येतो. पेपर टूला थर्टी पर्सेंट थेरॉटिकल असतं आणि सेवन्टी पर्सेंट करंट अफेअर्सशी रिलेटेड असतं, म्हणजे जे काय आपल्या आजूबाजूला चाललं आहे त्याच्याविषयी क्वेश्चन्स अगदी साधे असतात, फक्त याच्यामध्ये एकच प्रॉब्लेम आहे, कॉमन सेन्सच्या बाहेर पडता आलं पाहिजे. यातला एक क्वेश्चन्स पेपर टूचा एक क्वेश्चन उदाहरणादाखल जर सांगायचं म्हणलं तर मागच्या वर्षी विचारलेलं गेलेलं क्वेश्चन आहे एक का दोन वर्षापूर्वी की मध्यम वर्गाचं जे आहे मध्यम वर्गाचं जागतिकीकरणामध्ये असलेलं स्थान हे साधारणपणे सांगायला लावलं होतं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर वेगवेगळ्या चर्चा घडून आलेल्या होत्या की काय काय आहे जे बजमध्ये आहे किंवा आत्ताचं जे सगळं घडतंय आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि त्याचा समाजावर होणारा परिणाम. किंवा आणखी एक मेजर क्वेश्चन्स आलेला आहे बघा की मॅट्रिमोनियल साईट जे आहे विवाह संस्था, विवाह म्हणजे क्वेश्चन कशा प्रकारचे असतात त्याच्याबद्दल आपण चर्चा करतोय. विवाह संस्था जे आहे तर विवाह संस्थांचं जे आहे त्याचं बदलतं स्वरूप बदलते स्वरूप आणि जात व्यवस्था याच्याबद्दल साधारण चर्चा करायला आलेली आहे. विवाह संस्थांचे बदलते स्वरूप आणि जात व्यवस्था. मग त्यांचं असं म्हणणं होतं की ज्यावेळेस मॉडर्नायझेशन आले तर मॉडर्नायझेशन आल्यानंतर टेक्नॉलॉजी नावाचे तंत्रज्ञान जे आले त्या तंत्रज्ञानाने काय झालं आहे तर तुम तंत्रज्ञानामध्ये कास्ट कशी वर्क करते, जात कशी वर्क करते. तर बऱ्याच थिंकर्सचं असं म्हणणं आहे आत्ताच्या म्हणजे आत्ताचे जे थिंकर्स आहेत त्यांचं की जात व्यवस्था जी आहे यांनी तंत्रज्ञानाला टेक्नॉलॉजीला ॲडॅप्ट केलं आणि आणखी पॉवरफुल झालेली. म्हणजे ह्याच्या आधीचे जात व्यवस्थेचे मॅट्रिमोनियल अलायन्स होते, म्हणजे जे लग्न जे व्हायचे ते जनरली एका पर्टिक्युलर रिजनमधल्या कास्टमध्ये होत होते. त्याच्यानंतर विवाह संस्थांद्वारे हे जे एज्युकेटेड शिकलेले लोक आहेत आणि त्यांचं लग्नांचे प्रश्न आहेत त्या त्यांच्यासाठी ज्यावेळेस इथं लिमिटेड ह्याच्यामध्ये लोकं मिळत नव्हती तर हा रिजन वाढला आणि तो वाढला वाढायला जबाबदार विवाह संस्था आहे. म्हणजे technology is रिलीजर ऑफ the caste म्हणजे टेक्नॉलॉजीने जात मुक्त केली का जात घट्ट केली, अशा प्रकारचा एक क्वेश्चन पेपरला आलेला, पेपर टूला आलेला प्रश्न आहे. हे अशा प्रकारचे कॉमन वाटताना कॉमन सेन्सिकल वाटतात, पण ज्यावेळेस आपण लिहितो तर त्यावेळेस बऱ्याच वेळा आपले प्रिज्युडाईस येतात त्याच्यामध्ये, म्हणजे आपल्या म जे काय असतील मनामध्ये पूर्वग्रह जे झालेले असतात त्याच्याबद्दल लिहिलं तर मार्क कमी होतात. त्याच्यामुळं हा एकच बॅरियर तुम्हाला या पेपरमध्ये आहे, दुसरं काहीही बॅरियर नाही की तुमचे पूर्वग्रह गेले पाहिजे आणि तुम्ही जे लिहिताय ते तुम आपलं स्वतःचं अंडरस्टँडिंग नाही लिहायचं, तर याबद्दल एखाद्या थिंकरनी काय सांगितलेलं आहे तर तो थिंकर कोट करून लिहायचं असं आहे. म्हणजे ॲन्सर लिहिताना साधारण एका ॲन्सरमध्ये कमीत कमी मिनिमम तीन थिंकर्स आले पाहिजे, मॅक्सिमम दहा येऊ द्या पंधरा येऊ द्या काही फरक नाही पडत, तरच ते मार्क फेच होतात. आणि ते थर् थ्री टेन ट्वेंटी थ्री फिफ्टीपर्यंत जे आपलं टार्गेट आहे म्हणजे तीनशे पंचवीस ते अडीच तीनशे पन्नासपर्यंत मार्क्स ऑप्शनला मिळाले तर ते ॲश्युअर्डच होऊन जातं जे पोस्ट आहे त्या प्रकारचं. तर ते या स्ट्रक्चरमध्ये साधारण आपण जाणार आहे की करताना कसं तयारी करायची आहे. तर तयारी करताना फर्स्ट थिंग is that आपण सिलेबस वाईज कव्हर करणार आहे. त्याच्यानंतर आपल्या रेग्युलर टेस्ट होतील, म्हणजे जे काही लेक्चर होतील तर वीकली टेस्ट होतील त्या टॉपिकवरती. त्याच्यानंतर त्या टॉपिकच्या जे टेस्टचं इव्हॅल्युएशन ते त्या पद्धतीने रेग्युलर होईल. पर्सनल त्याचे कोचिंग मेंटरिंग जे आहे ते पर्सनल तुम्हाला केव्हाही कॉन्टॅक्ट करता येईल, त्याच्याबद्दल तुम्ही विचारू शकता. स्ट्रक्चरल जाताना आपण पेपर वन आधी कव्हर करणार आहे, त्याच्यानंतर पेपर टू, कारण की पेपर टू हा पार्ट ऑफ पेपर वन आहे. पहिल्यांदा सो ओव्हरऑल समाजशास्त्र आहे, त्याच्यानंतर पेपर टूमध्ये भारताचं समाजशास्त्र आहे. त्याच्यामुळं जाताना आपण असं जाणार आहे. टेस्ट या त्याच्याबद्दलच्या रेग्युलर होतील. थिंकर जे आहे ह्या थिंकर्सच्या डिटेल्स जे आहे फक्त हेच थिंकर्स नाही, करंट अफेअर्सचे जे टॉपिक आहे ते पण आपल्याला रेग्युलर कव्हर करायचे आहेत. करंट अफेअर्स दोन ठिकाणाहून मिळतं. जर तुम्ही मराठीमध्ये प्रिपरेशन करणार असाल तर तुम्हाला लोकसत्ता एक आहे आणि एक्स्ट्रा डिटेल्ससाठी दोन तीन साईट आहेत बघा, त्या वेबसाईट मी तुम्हाला नेक्स्ट लेक्चरला सांगेल. आणि इंग्लिशमध्ये करताना हिंदू न्यूजपेपर आहे आणि ई पी डब्ल्यू जे आहे मॅगझिन, त्याच्यामधले काही सिलेक्टेड टॉपिक, सगळ्याची डिटेल्सची गरज नाही आहे, जे आपल्या सोश सोसायटीशी रिलेटेड, त्याच्याबद्दल आपण डिटेल ते पाहणार आहे. तर हे अशा प्रकारे त्याचा स्टडी होईल. दोन लेक्चर्स हे थिअरॉटिकल असतील, एक लेक्चर वीकली जे काय होतील चार पाच लेक्चरमध्ये six seventy thirty sixty forty असा साधारण आपण रेशो ठेवूया, म्हणजे ज्या पद्धतीने थिअरी आणि करंट, थिअरी आणि करंट असं दोन्ही पद्धतीने आहे. ऑप्शनलला वेळ मिनिमम वेळेत आपण ते संपवण्याचा प्रयत्न करणार आहे, तीन ते साडेतीन महिने मॅक्सिमम त्याच्यामध्ये आपला ऑप्शनल संपेल, त्याचा रिव्हिजनला जे आहे तो वेळ मिळाला पाहिजे. आणि परीक्षेची तयारी करताना ऑप्शनल हा प्रिलिम्सच्या आधी रेडी पाहिजे, that is the key. नंतर होत नाही, नंतर फक्त रिव्हिजनला जे मटेरियल आहे ते वारंवार रिव्हिजन करून टेस्ट सिरीज लिहून ते आपल्याला कन्वर्ट करता येऊ शकतं. अशा पद्धतीने जे आहे आपण ओव्हरऑल हे पाहणार आहे. आपली बँच आपण लॉन्च करतो, नेक्स्ट लेक्चर जे आहे ते आपण आपल्या ॲपवर येतील, आपल्या उमाई अकॅडमीच्या ॲपवर येतील. त्याच्यामध्ये मग सिलेबसपासून आपण स्टार्ट करू, पेपर वनपासून पेपर टूपासून तर पहिल्यांदा आपण थोडे एन सी आर टीचे काही महत्त्वाचे टॉपिक्स पाहणार आहेत. मराठी माध्यमासाठी आपण जे आपल्या अकरावी बारावीचे आहे महाराष्ट्र शासनाचे जे पुस्तक आहेत त्यातले काही महत्त्वाचे लेक्चर्स पाहू, महत्त्वाचे टॉपिक पाहू आणि नेक्स्ट मग सिलेबसकडे जाऊ. सिलेबसला जाताना इंग्रजी माध्यमातून जाताना आपण मोस्टली इग्नूचं मटेरियल जे आहे त्याच्यातून थोडी तयारी करणार आहे आणि रेफरन्स मटेरियलसाठी बरंच अवेलेबल आहे. म्हणजे एम ए किंवा जे काय थेसिसचं वर्क आहे त्याच्या ब- वेगवेगळ्या विद्यापीठातले जे आहे प्रॉमिनंट त्याच्यावर आपण चर्चा करू. आणि मराठीमध्ये तयार करताना आपण वाय सी एम एच जे आहे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे जे काय टॉपिक आहेत त्याच्यात नंतर आणि आपल्या महाराष्ट्रातले जे प्रॉमिनंट समाजशास्त्रावर काम करणारे लोक आहेत त्यांच्या थ्रू काम म्हणजे पुणे विद्यापीठ असेल, मुंबई विद्यापीठ असेल यांच्या थ्रू ते आपण पाहू. सिलेबस ओव्हरऑल कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त आउटपुट घेण्यासाठी आपण ह्या पेपरचा ह्याचं साधारणपणे युटिलाइज करून जास्तीत जास्त मार्क. ओव्हरऑल ह्या एक्झामचं एम हे आहे की पास होणं, it's not about academics, की पास होण्यासाठी जे जे गरजेचं आहे ते सगळं आपण या माध्यमातून पाहूया. नेक्स्ट लेक्चर जे आहे ते आपलं सिलेबसचं असेल. बॅच आपली ऑलमोस्ट लॉन्च झाली, त्याच्यामुळे वेळ न घालता आपल्या डिटेल्स दिलेले असतील आपल्या ॲपवर किंवा टेलिग्राम चॅनलला, त्याच्यावर आपण कॉन्टॅक्ट करा आणि बॅच आपली इमिजिएट चालू होते, त्याच्यामुळं हे इंट्रोडक्टरी आणि अनाऊन्समेंटसाठीचंच लेक्चर होतं. सा चालेल मग सरांशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, माझ्याशी केलं तरी चालेल आणि या माध्यमातून आपण चर्चा करत राहू आणि नेक्स्ट लेक्चरमध्ये कंटिन्यू करूया पुढच्या. चालेल, thank you for the joining.